नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्प्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते. एकदा धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, भगवन, पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी येते, तिचा विधी कसा आहे व तिचे फळ काय आहे हे आपण सविस्तर सांगण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, नृपश्रेष्ठ, पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतिला नावाने प्रसिद्ध असून ती सर्व पापांचा नाश करणारी आहे. पुलस्त्य मुनींनी हिची जी पापनाशक कथा दालभ्य मुनींना सांगितली ती ऐका. दालभ्य मुनींनी विचारले, ब्राह्मण, मृत्यूलोकात आलेले जीव बहुधा पापकर्म करतात, त्यांना नरकात जावे लागू नये म्हणून कोणता उपाय आहे हे सांगण्याची कृपा करावी. महर्षी पुलस्त्य म्हणाले, महाभाग, पौष महिना आल्यावर मनुष्याने स्नानादी करून पवित्र व्हावे. इंद्रिय संयम ठेवून काम, क्रोध, अहंकार, लोभ आणि चुगली इत्यादी दुर्गुणांचा त्याग करावा. देवादिदेव भगवंताचे स्मरण करून पाय धुवून जमिनीवर पडलेले शेण गोळा करावे. त्यात तीळ आणि कापूस घालून एकशे आठ पिंडी बनवाव्यात. नंतर पौष महिन्यात जेव्हा आद्रा किंवा मूळ नक्षत्र येईल तेव्हा कृष्ण पक्षातील एकादशी करण्याचा संकल्प करावा. उत्तम प्रकारे स्नानादी करून पवित्र होऊन शुद्ध भावाने देवादिदेव श्री विष्णूंची पूजा करावी. काही चूक झाल्यास श्रीकृष्णांचे नामोच्चारण करावे. रात्री जागरण व होम हवन करावे. चंदन, केशर, कापूस व नैवेद्य आदी सामग्रीने शंख, चक्र, गदाधारी देवदेवेश्वर श्रीहरींची पूजा करावी. त्यानंतर भगवत स्मरण करून सतत श्रीकृष्णांचे नामोच्चारण करीत कोहळा, श्रीफळ किंवा महाळुंगाची फळे अर्पण करून भगवंताची विधिवत पूजा करून अर्घ्य द्यावे. इतर सर्व सामग्री अभावी शंभर सुपाऱ्यांनीही पूजा व अर्घ्यदान करता येते. त्यासाठी पुढील मंत्र म्हणावा. सच्चिदानंद स्वरूप श्रीकृष्ण, आपण खूप दयाळू आहात. आम्हा आश्रयहीन जीवांचे आपणच आश्रयदाते व्हावे. आम्ही भवसागरात गटांगळ्या खात आहोत. आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. कमलनयन, विश्वभावन, सुब्रमण्य, महापुरुष हे सर्वांचे पूर्वज, आपणास नमस्कार असो. जगतपते, मी दिलेले अर्घ्य आपण लक्ष्मी देवीसह स्वीकार करावे. त्यानंतर ब्रह्मा त्यानंतर ब्राह्मणाची पूजा करावी. त्याला पाण्याची कळशी, छत्री, जोडे आणि वस्त्र दान करावे. दान करताना असे म्हणावे, या दानाद्वारे भगवान श्रीकृष्णांनी माझ्यावरती प्रसन्न व्हावे. आपल्या कुवतीनुसार श्रेष्ठ ब्राह्मणाला काळी गाय दान करावी. भूदेव, विद्वान पुरुषाने तिळाने भरलेले पात्र देखील दान करावे. ते तीळ पेरल्याने त्या रोपांना जितके फाटे फुटतील तितकी हजार वर्ष तो स्वर्गात राहतो. या दिवशी तिळाचे उटणे लावावे. तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे. तिळाने होम हवन करावे. तीळ मिश्रित पाणी प्यावे. तिळाचे दान करावे आणि भोजनात देखील तीळ वापरावे. अशा प्रकारे सहा कामांमध्ये तिळाचा उपयोग केल्याने या एकादशीला षटतिला एकादशी म्हटल्या जाते.